करण्यात आलेला आहे आणि या संबंधात आपण बोलण्यासाठी मनसेचे नेते बाळा नांदगावकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सरकारकडून हिंदी सक्ती विरोधात GR काढण्यात आलेला होता, पण त्या विरोधात मनसेही आक्रमक झाली आणि त्यानंतर आता आज बैठक बोलवण्यात आली. उद्या पावसाळी अधिवेशन आहे आणि त्यानिमित्ताने बैठक बोलवण्यात आली आणि त्याच्यामध्ये DRR रद्द करण्यात आलेला आहे. काय सांगाल?
आमची सुद्धा उद्या नेते मंडळीची साहेबांबरोबर मीटिंग आहे. मी सरकारचं मनापासून आभार मानतो आणि खास करून मराठी माणसांचं एकजुटीचा हा विजय झालेला आहे, म्हणून समस्त मराठी माणसांचं सुद्धा मनापासून मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. त्यांनी जी एकजूट दाखवली त्यासोबत सगळ्या पक्षाच्या लोकांनी पाठिंबा दिला, त्यांचाही मनापासून आभारी आहे. जे साहित्यिक होते, खेळाडू होते, ज्यांनी ज्यांनी पाठिंबा मराठी म्हणून दिला त्या सगळ्यांचा आम्ही ऋणी आहोत.
पण या अगोदर मनसे राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि तेव्हा देखील सांगितलं, तेव्हा मंत्री दादा भुसे देखील त्यांना भेटायला आलेले, तेव्हा देखील त्यांनी सांगितलं होतं आम्ही हे मान्य करणार नाही, पण हा उशिरा निर्णय घेतला असं वाटत नाही.
नाही, आता त्याच्यावरची भाष्य करणं उचित नाही. सरकारने निर्णय घेतला हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
पण दोन ठाकरे एकत्र आल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला, पण दोन ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे.
मला असं वाटतं की ठाकरेच असं नाही, सर्व पक्षाची लोकं एकत्र आली होती, येणार होती आणि मराठी माणसांनी हा मुद्दा अत्यंत सिरियस घेतला होता, गंभीरपणे घेतला होता, त्यामुळे सरकारला निर्णय घेणं भाग पडलं.
राज ठाकरे यांनी देखील ट्विट केलेलं आहे, त्यामुळे उशिरा ना केलं पण केलं असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
बिलकुल बिलकुल साहेबांनी जी भूमिका घेतलेली ती रास्त भूमिका आहे.
काय बोल,
त्याच्यामागे मराठी जनांच्याच भावना त्यांच्या भूमिकेतून आलेल्या आहेत.
पण आता एक नवीन समिती नेमण्यात आलेली आहे, त्याचाच
तर समितीने कुठलाही निर्णय घेतला तरी नाही म्हणजे नाही अशी त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. त्यामुळे समितीचा विषय येत नाही. हिंदी आम्ही येऊ देणार नाही.
उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद झालेली आहे. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं म्हटलेलं आहे की आम्ही 5 तारखेला मोर्चा काढणारच, पण तो विजयाचा आणि जल्लोषाचा असणार आणि आम्ही सर्वांशी बोलणार आहे.
त्या विषयावरती साहेब आता बोलतील एकमेकांशी आणि पुढचा निर्णय होईल.
काय वाटतं तुम्हाला, पुढची दोन ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे?
नीतीच्या मनात काय दडलेलं आहे ते मला आज माहिती नाही, परंतु मराठी लोकांचा विजय झाला याच्यात आम्हाला आनंद आहे.
पण दोन्ही ह्या विजयामुळे म्हणजे दोन ठाकरे कुठे एकत्र आहे त्यामुळे हा मोठा विजय झालेला आहे, असा अजून विजय
निश्चितपणे विजय झालेलाच आहे.
पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये देखील
निवडणुका आल्यानंतर ते बघतील काय करायचं ते, पण आत्ता तरी विजय आहे तो आम्हाला जल्लोषात साजरा करू द्या. आज संपूर्ण MUMBAI महाराष्ट्रामध्ये जल्लोष आहे.
आजचा तरी विजय आम्हाला जल्लोषामध्ये साजरा करून द्या असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेचा, मनोज जारकर, Jai Maharashtra News, Mumbai.